तरी मी या वटपौर्णिमेपासून ठरवले की बघा ना, म्हणजे आपल्या कल्चरमध्ये किती रिच गोष्टी आहेत. ओळख नसलेल्या लोकांसोबत ही इतका आपुलकीनं वागणं.
चिकडल्ला वल्ला ओ.
ए वट वट नको काढू.
हम्म.
आपण मटकतो म्हणून त्याने जळते.
या दोघी काल संध्याकाळपासून हेअरस्टाईल करत आहेत.
इतक्या सुंदर, इतक्या गोड, समजूतदार, चांगल्या बोलणाऱ्या बायका आपल्याला कसं काय भेटल्या यार.
अशा पद्धतीने माझी मेहंदी पूर्ण झालेली आहे.
हे बघा माझी
साडी घातलेली आहे मस्त.
लय बाजू घेऊन बस त्याची.
राहून दे रे, आयुष्यभर तर तुमचीच घेतली की.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा, त्यामुळं बायकोने आज हाफ डे घ्यायला लावला आणि वटपौर्णिमेला माझ्यासोबत तिकडं पूजेला ये असं सांगितलं आणि असा कुर्ताही घालायला लावला आहे. ती पण आज तयार होत आहे, तर ते तुम्हाला दाखवतो. तर कंटिन्यू करा आजचा ब्लॉग. आणि रात्रीच्या पण थोड्या क्लिप्स आम्ही रेकॉर्ड केलेल्या आहेत, मेहंदी काढतानाची मजा वगैरे, तर तेही मी इथे लावेन. चला तर कंटिन्यू करा ब्लॉग. तर नमस्कार मित्रांनो, उद्या आहे आमची पहिली वटपौर्णिमा.
तुमची?
हा, आमची.
तुझी? बायकोची?
हा, तुझी. मग ते बायकोची नवऱ्याची एकच असते ना, दोघांसाठी असतं ते.
बायकोची ना. हा का? बाबांनी सांगितलं पण तुला.
तर बायको इकडे काढत आहे रांगोळी,
रांगोळी. हा.
मेहंदी काढत आहे हातावर. सो दाखव.
इतकी येत नाही मला, जस्ट काढते.
स्वतः स्वतः काढलेली आहे एका हातानं. मस्त झाले.
आता तू हातावर काढ.
ए, मला नाही येत मेहंदी काढता.
चल आपण एक गेम खेळू. थांब, आपण एक गेम खेळू.
काय?
कोणाची जास्त भारी होते तसं आपण हे करू, ठीक आहे?
मला काढताच येत नाही मेहंदी.
अरे आपली वटपौर्णिमा म्हणतेस ना बाबू, काढ मग. काढून तर बघ.
चुकले तर मला नाही माहित.
चुकली तर चुकली, कोण काही कॉम्पिटिशन आहे का? पण चॅलेंज देते असा माझ्यापेक्षा चांगला काढून दाखव. हे ठीक आहे, हे नको, हे.
हे मधलं तर काढल मी, हे नाही येणार मला.
हां, टिंब टिंब देते ना बाबू, हे टिंब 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 टिंब.
हा. हो, असं असं.
हां, पेन पेनासारखी पकड, पेन पेन. हा बघ, हां आता गोल काढ बरोबर. You can do it Babu, you can do it, come on. पण माझी मेहंदी मलाही रांगोळी येते बरं का, पण तू माझी मेहंदी मिटवलंस.
<laughs> मी जाणून बुजून म्हटलं होतं, पण पहिल्यांदा कळालं का? चुकून नव्हतं म्हटलं.
पण मला येत आहे ना आता म्हणतात तसं. पण ते जाऊ दे, माझी मेहंदी मिटवलंस तू. काय चॅलेंज की चक्कर में इसने मेहंदी मिटा दी मेरी.
हो, हिंदी बोल, हिंदी. आता हिंदी ब्लॉग सुरू करू आपण.
तर मग काय बोलू नाही शकत, कोण म्हटलं असं?
हम्म.
मी डान्स केला होता माहिती बाबू, शाळेत केला होता पहिले 11वीमध्ये, मग गणपतीच्या वर केला होता.
हम्म. हम्म. आत्ता का आठवत आहे तुला ते?
मेहंदीवर गाणं आहे ना तो, मेहंदी राच रचाए हाता मेरे नाम की, मग रेडवाली ना इन्स्टंटवाली याची.
अच्छा, मग तू त्या डान्ससाठी मेहंदी लावली होती का?
हम्म.
Well done, well try, well try.
हे चांगलं जमतं मला.
आता काय करायचं, हे लाईन बरोबर खिचलीच आहे ना ऑलरेडी आपली हाताची लकीर.
खिचली आहे का? अच्छा.
खींच मेरी फोटो, हात की लकीर ऐसे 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 ऐसे, तू उसकी कॉपी कर. इथून कर ना मग, जिथून केली आहे तेवढं काम सोडते.
अवघड काम आहे हे.
यांनी स्वतःच्या लग्नामध्ये काढलेला होता, आपल्या लग्नामध्ये म्हणजे आपल्याला आमच्या लग्नामध्ये काढला होता यांनी, मेहंदी काढली होती.
स्वतःच्या. अच्छा अच्छा. मी नव्हती काढली, काढून घेतली होती मी.
हा म्हणजे तेच ते ऑब्विसली ना, तू कसं काढशील?
हम्म. हा हा, झोप झोप, मला मेहंदी काढायला लावून तू झोप बाबा.
हे हात रंगवायला 10 तास लावून राहिलं, कैसा रंग रे बाबू, आपल्या पोरीला कसं लावून देशील?
हम्म. तिला मेहंदी लावायला नाही शिकवलं मी, जिमची वजन उचलायला शिकवलं.
ते ठीक आहे, मेहंदी कधी तर लावेनच ना फंक्शनला वगैरे.
हो हो हो.
हां मग
मग तिला लावायला 4-5 लोक येतील ना, असे
हजार वगैरे म्हटलं असतं अजून बरं झालं.
असं हायर करेल ना मी लोक. तू लावलेली आहे बघ, ही तू लावलेली आहे आणि ह्या सगळ्या मी लावलेल्या आहेत.
बाबू
किती छान लावले.
तर हे मी कसं लावलंय तसं नाही लावावं लागत. आता जर माझ्याजवळ कापड नव्हता तर मग ते असं करावं लागते आणि इथं लावावं लागते, असा विषय राहते. त्याच्याने ऑब्विसली रंगतेच ना. देखा मम्मी, चल खरंच कंटाळा आला.
मस्त.
किती वाजले?
अशा पद्धतीने माझी मेहंदी पूर्ण झालेली आहे.
ए बाबू, हे राहिलं ना, हे बोट कोण रंगवेल? मी केलं.
रे तू अर्ध रंगवला.
हां मग तेवढं कर ना, पूर्ण तर कर. अर्ध रंगवलंच नाही मी, ते तुला सांगितलं मी. ट्रिक राहते, ट्रिक. किती किती फॅनच्या आवाज.
हा मी काढली मेहंदी, दाखव चल. एक नंबर मेहंदी काढली.
छोट्या मुलांनी काढली.
हा तुझी पण दाखव.
हे बघा, हे बघा माझे.
तर मित्रांनो, इकडे बायको तयार होत आहे, साडी घातलेली आहे मस्त अशी. नऊवारी आहे ना का दहावारी?
दहावारी लग्नाची आणि लग्नाची आहे बघ, तरी लक्षात नाही ते.
हो, दहावारी आहे, दहावारी. ओ खूपच सुंदर सुंदर बायको माझी, बघितली का तुम्ही? <laughs> किती सुंदर दिसत आहे आज.
आजच? ओ my God.
रोजच दिसते, आज साडी घातली ना भाऊ.
मी रोज साडी घालू का मग?
नको
तू म्हणशील तर घालते.
नको नको, एवढं पण नको रे.
अरे कानातलं घालून दे, घालत
तर इकडं हिला कानातलं घालता येत नाहीये, सो मम्मी
अरे तू काय लावतेस बाळा? त्याला हे साधं फिरकीच आहे.
त्याच आहे ना.
हेल्प करत आहे हिला.
माझं वर का
झालं.
तर मी सांगत आहे डुप्लिकेट केस लावू नका म्हणून.
हे ते नको ग, बस रे, ते नको काढू.
हे डुप्लिकेट केस लावत आहे मम्मी तिला.
अरे प्रॅक्टिस करतोय मी, नको करू काय खाली.
प्रॅक्टिस कर.
कसली प्रॅक्टिस? डुप्लिकेट केस लावायची प्रॅक्टिस आहे मग.
नाही.
तर इकडे चालू आहे हेअरस्टाईल. दोघं सासू सुना मिळून. हे बघा, ही मेहंदी रात्री काढली होती आम्ही.
मेहंदी हे आणि काढली.
ही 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 स्वतः काढली, माझ्यावर नाव नको घालू, मी काढलेले.
हो कसला हे मी काढली एवढी छान वाली, आणि हे याने काढली.
दाखव दाखव. हा बघा कुठली छान आली ते सांगा. हीच छान आली माझीच.
आता कसं म्हटलं माझी, <laughs> पहिले म्हणे मीच काढली.
1 hour later.
तर या दोघी काल संध्याकाळपासून हेअरस्टाईल करत आहेत, अजून यांची हेअरस्टाईल संपली नाही.
ए हे काढून संपलं ना?
हो, आता मी झोपून उठलेलो आहे परत एकदा, आंघोळ वगैरे करत आहे.
बाई शांत बस ना.
काही सांगते म्हणजे विश्वास वाटेल लोकांना तसं बोल रे बाबा.
बघा बघा. सासू सुना काय करत असता काय माहिती. नाटक नको करू.
चढू नको ते.
मी कशाला जळू?
आपण मटकतो म्हणून त्याने झडतं.
नागपुरी बोलालीस का काय मग विदर्भ?
माझं सून तशीच आहे म्हटलं, तसंच बोलणार ना.
लय बाजू घेऊ नकोस तिची.
राहून दे रे, आयुष्यभर तर तुमचीच घेतली की.
अ, मम्मी चिडवाले मम्मी मला.
चिडवून दे, तिचा आज दिवस आहे, करून दे एन्जॉय तिला.
माझा नाही वय वटपौर्णिमा मी पण आहे की मम्मी.
हा तर नवऱ्यासाठीच केली जाते ना, मग तुझ्यासाठीच करणे ना.
वटवटच. काय म्हटलीस मम्मी?
वट वट कट वट वट नको करू.
आज होईल ना मम्मी?
झालं की एवढा तर वेळ लागतोय का?
<clears throat> ए तुला वर नको बघू, चल खाली बघ, चल वर नको बघूस तू.
झालं. आता बॉनेटला अजिबात हात लावायचा नाही बेटा, उभं सुद्धा नाही लावायचं.
हा बॉनेटला कारला लाव.
जर बॉनेटला हात लावले तर केस. हा लावले लावले, छान लावले.
तर मित्रांनो, यांचं साडी घालायचं चालू आहे आता. केस झाले, आता साडी घालायचं चालू आहे. या वर्षीच्या वटपौर्णिमेलाच पूजा करायची आहे असं मी सांगत आहे यांना, तरी पटपट आवरा. या वर्षीच करायची आहे ना पूजा आपल्याला. मम्मी झालं काय?
पुढच्या वर्षी पण आणा, पुढच्या वर्षी पण आणा.
छान झालंय. लाईट मेकअप झालाय असा, एकदम वाटत नाही ते फासल्यासारखं वाटत नाही.
अयो कांचन, तुला घ्यावं असं वाटलं तरी हे बघ असं घे, असं काढ, एक फोटो काढतेस असं. हे बघ सोन्या, इथं आरशा समोर उभा राहा बेटा, तू नको तिकडं, इकडं उभा राहा.
तिकडं बघ, हिला कॅमेरा दिसला की कशी करती.
हे असं काढ फक्त ते.
तर मित्रांनो, मी घालत आहे आता बायकोला नेकलेस. बघा, तयारी पण माझ्याशिवाय पूर्ण होत नाही, कळालं का?
काय तर
थोड्या दिवसांनी आता मी मेकअप करायला पण शिकणार आहे, मेकअप आर्टिस्ट होणार आहे.
नको नको, मला तुझ्या हातचं मेकअप नको.
मी करेन ना बाबू, हा, मी करेन.
हे गप.
ओ वाव.
मंगळसूत्र घालते. नाही, काय एवढं ढिलं निघते का?
आता नथ, मंगळसूत्र, राहिलेले दागिने घालणार आहे. तर तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू करा.
माझ्या बेस्ट फ्रेंडनी लग्नामध्ये दिलेला छल्ला, अभी मैं पहनेंगी छल्ला.
झल्ला वल्ला मेरा आशिक झल्ला वल्ला ओ मेरा बलमा झल्ला वल्ला.
ए देख यो छुन छुन छुन.
खालचं नाही दिसत, दाखवू ग. हो झल्ला, हा चल्ला वल्ला. बघू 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 कुठली छान दिसते, बघू बघू बघू. हा ही मस्त दिसत आहे.
वेट ना, ऑप्शन्स आहे म्हणून दाखवली ना. छान दिसत होती ना
मी पहिलाच सांगितलं होतं तीच छान दिसत आहे म्हणून, मला दुसरी घालायची गरज पण नव्हती.
ही पण छान दिसते पण सोन्याची नको.
ये <clears throat> ऐकत जा रे जरा, नवऱ्याचा भरोसा ठेवत जा.
ही पण सोन्याची आहे का?
सोन्याची नाही ती, मम्मीची आहे. सोन्या कोण?
नारळ सोलतोय बघा.
रेडी होऊन नारळ सोलायला लागलाय मस्तपैकी.
मी नारळ सोलायचा बिझनेस सुरू करू का?
हो चालते की.
चांगलं जमतंय मला.
बाबांनी त्या दिवशी मला शिकवलं एवढं भारी काय सोलत होते बाबा, भाई एक्सपर्ट.
बाबांना मीच शिकवलं होतं लहानपणी.
हो झूठ ना, बाबांनी तुला शिकवलं असेल.
<laughs>
यो.
त्याला म्हणतात नारळ कमळ, कळालं का? आर्टिस्ट.
यो, चालते, bye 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 bye.
Bye love. So guys, आम्ही झालेलो आहोत रेडी आणि आता निघालेलो आहोत पूजेला, वडाच्या झाडाकडे. तिकडे जाऊन जे काय असेल ते करायचं.
जे काय असेल.
हा, तेच ते पूजा, जे काही पूजा असेल ते करायचं.
चालते.
तर चला निघूया. इकडं मम्मी पण रेडी झालेली आहे.
आई, चष्मा नको लावा, चष्मा काढ बरं का.
दोघी सासू सुना छान रेडी झालेले आहेत.
हा, चष्मा.
तर मित्रांनो, आम्हा सगळ्यांना आवरा आवरा म्हणून पप्पांचं स्वतःच आवरलेलं नाही आणि ह्या दोघींचा फोटो सेशन चालू आहे मस्तपैकी.
हे बाळा, चला बाई.
मला फोटोग्राफर बनवून ठेवलेला आहे. मस्त मस्त फोटो काढलेले आहेत, ते फोटो मी इथं अटॅच करतो. की पप्पा आवरून आलेले आहेत आफ्टर लॉंग वेडिंग टाइम आणि आम्ही सगळेजण निघालेलो आहोत. चला पूजेच्या ठिकाणी भेटूया.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत फायनली वडाच्या झाडाजवळ. आता शहरात फारशी मोकळी झाडं अशी व्यवस्थित असलेलं, सगळं प्रॉपर असलेलं भेटणं शक्य नाही. तर आपण इथं आलेलो आहोत आणि सगळ्या लेडीजसोबत त्यांचे त्यांचे हजबंड इकडं आलेले आहेत. तुम्ही बघू शकता, सगळेजण इकडे उभारलेले आहेत असे. आता मम्मी आणि कांचन चाललेले आहेत पूजा करायला. चला, मी पण त्यांच्यासोबत थोडं पुढे जाण्याचा प्रयत्न करतो.
तर मित्रांनो, खरं सांगायचं तर वटपौर्णिमेची पूजा आहे ना आपल्यासाठी पाहिजे. कारण बघा ना, इतक्या सुंदर, इतक्या गोड, समजूतदार, चांगल्या बोलणाऱ्या बायका आपल्याला कसं काय भेटल्या यार. मला तर कधी कधी भरोसाच बसत नाही की म्हणजे ठीक आहे बाबा, एवढी चांगली व्यक्ती आपल्या आयुष्यात आली तर खरं तर वटपौर्णिमेची पूजा आपल्यासाठी पाहिजे. त्या एवढ्या चांगल्या आहेत की त्यांना कुणीही चांगले व्यक्ती भेटून जाईल, पण आपल्याला अशा व्यक्ती भेटणं म्हणजे आपलं नशीबच आहे. त्यामुळे ठीक आहे, वटपौर्णिमेचं आपल्याला काही पूजा करता येत नसली तरी मी या वटपौर्णिमेपासून ठरवले की आपणही त्यांच्यासोबत उपास धरायचा आणि सात जन्म अशी सुंदर बायको, हीच सुंदर बायको मला मिळू दे यासाठी देवाकडे आपण प्रार्थना करायची, जसं ते आपल्यासाठी करतात. आणि खरं तर म्हणजे पुढचे 7 जन्म अशी बायको मिळू दे किंवा असा पार्टनर मिळू दे, असा नवरा मिळू दे, असं म्हणजे पूजा करायसाठी पण 7 जन्माचं पुण्य लागतो, तेव्हा ह्या जन्मात चांगला नवरा किंवा चांगली बायको भेटते. त्यामुळं असे भारतीय सण एकमेकांबद्दल म्हणजे प्रेम, आदर व्यक्त करण्यासाठी पण एका पद्धतीनं खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळं एक संस्कृती, परंपरा याच्या पुढे जाऊन आपण एकमेकांना थोडासा टाइम देणे, रिस्पेक्ट देणे, ह्याच्यासाठी पण ह्या ज्या आपल्या पिढीनं, मागच्या पिढीनं चालू केलेल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला पुढं कंटिन्यू केल्या पाहिजेत.
तर इकडं ताट बनवून झालेलं आहे. ताटामध्ये सगळं ठेवलेलं आहे, गहू, हे ओटीचं साहित्य, प्लस फुलं, आंबे, ह्या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. हे पंचपाळ.
हळदी कुंकू ठेव तुझ्या.
तर इकडं चालू आहे. तर फायनली 7 फेऱ्या दोघांच्या पण पूर्ण झालेल्या आहेत. 7 जन्माचं बुकिंग ह्या दोघांचंही झालेलं आहे. सो 7 जन्मी हीच गोड बायको मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. नो, इथं एक अनोळखी काकू भेटलेल्या आहेत, त्या ही पूजेसाठी आल्या होत्या. तर हे 2-3 लोकांची ओटी भरायची असते. बघा ना, म्हणजे आपल्या कल्चरमध्ये किती रिच गोष्टी आहेत. ओळख नसलेल्या लोकांसोबत ही इतका आपुलकीनं वागणं, बोलणं, भेटणं.
सगळं साहित्य भेटले का?
तर मित्रांनो, हा होता एक छोटासा वटपौर्णिमेचा व्लॉग. जर तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये तुमचं काय अजून चॅलेंजेस असतील किंवा काही असतील, कशावर व्लॉग बनवायचे असतील ते सुद्धा कळवा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.